महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण दलित मित्र पुरस्कार महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ बिरवटकर यांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. समाजकार्य, पत्रकारिता, साहित्य, धर्म, विद्यार्थी क्षेत्र व विविध चळवळीत उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल एकनाथ बिरवटकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. एकनाथ बिरवटकर हे गेली 40 वर्ष सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करीत आहेत. त्याचप्रमाणे मराठी वृत्तपत्र लेखक संघाच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांसाठी पत्रकारिता प्रशिक्षण वर्ग देखील भरवत आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना यापूर्वी मुंबई मित्र दैनिकतर्फे मुंबई अचिव्हर्स एक्सलन्स अवॉर्ड पुरस्काराने देखील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. त्यांना आजवर विविध पुरस्कार प्राप्त झाले असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार बहाल केला आहे. त्यांना प्राप्त झालेल्या पुरस्कारांबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणी मायचा लाल बदलू शकत नाही. निव्वळ एक बदनामी करायची, एक लोकांना खोटं सांगायचं आणि त्याच्यातनं काही स्वतःची राजकीय पोळी भाजून घेता येते का याबद्दलचा प्रयत्न करायचा. तुम्ही बघा, पाठीमागे देखील 2019च्या निवडणुकीमध्ये देखील अशाच पद्धतीनं अफवा उठवण्याचा प्रयत्न झाला. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, असल्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आपण सगळेजण बाबासाहेबांचे हितचिंतक आहोत, समर्थक आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराच्या पासून यत्किंचितही आपण कुणी बाजूला जाणार नाही.
महाराष्ट्र ही समाज सुधारकांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे, कर्तृत्ववानांची भूमी आहे. आणि म्हणून कुठल्याही सुधारणेचं बी पहिलं महाराष्ट्रात पेरलं जातं आणि मग त्याचा वटवृक्ष होतो. हा इतिहास, ही परंपरा आपल्या महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून या सुधारणा समाजाच्या सर्व स्तरावर पुढे स्वीकारल्या जातात, असा आपला हा महाराष्ट्र आहे. आज सामाजिक न्याय आणि परिवर्तनाचे बीज रुजवणाऱ्या सर्व व्यक्तींचे ऋण फेडण्याचा हा कार्यक्रम आहे. एक प्रयत्न आहे समाजातील वंचित, दलित, शोषित आणि विकासाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा आज या ठिकाणी गौरव होतोय आणि अनेक संस्थांना देखील हा पुरस्कार देण्यात येतोय. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून अभिनंदन करतो.